चप्पल अंगठा तुटला, पट्टा तुटला, वाद तुटला तर ते कस्टमर आल्यानंतर फ्री सर्व्हिसिंग देतो.
हां, प्युअर कोल्हापुरी आहे ना या?
हां, सगळ्या प्युअर नाव आहे.
त्यांनी साडी कितीला ही?
हां.
हे लग्नासाठी बोला किंवा असं फंक्शनसाठी बोला, खूप छान आहे ना ही चप्पल.
हा, हो हो.
कितीला आहे?
हे 525. फॉर्मलवर सगळ्यावरती चालतं ते.
ही जबरदस्त आहे, याला बेल्ट पण आहे.
हां,
या पॅटर्नला काय बोलतात आता?
चार पट्टी.
चार पट्टी. थोडा आवाज दाखवा ना मला याचा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आलो आहे आणि दादर वेस्टला आहे ना आपण आहे ना कांबळे फुटवेअर आहे ना हे शॉप आपण कव्हर करतोय. आणि हे दादा आहेत ना, यांच्याकडे आहे ना फक्त आपल्याला कोल्हापुरी चप्पल बघायला मिळणार आहे. मोजडी बोला किंवा चप्पल बोला, लेडीज बोला, जेंट्स बोला, तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला मी शॉप दाखवतो. हे शॉप आहे आणि बरोबर समोरच आहे ना मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे. दादर वेस्ट स्टेशन आहे आणि दादर वेस्टला तुम्ही आलात ना, मंदिराच्या बरोबर ऑपोजिटलाच आहे ना हे बघा हे दुकान आहे.
172, 169 बस स्टॉपच्या बाजूला.
ओके, आणि दादा आपलं नाव पूर्ण?
सदाशिव श्रीपती कांबळे.
अच्छा, आणि किती वर्ष झाले तुम्ही या क्षेत्रात आहे?
मी या क्षेत्रात आज 38-40 वर्ष झाली.
अच्छा, 38-40 वर्ष झाले.
हां, स्वतः बनवतो, बाहेरून पण येतो.
आणि तुम्ही स्वतः बनवतात ना चप्पल? ओके, तर आता आपण सगळ्यात पहिले आपण लेडीजच्या बघूया.
हां हां.
साईजेस कसे आहेत तुमच्याकडे?
4 नंबरपासून 10 नंबरपर्यंत लेडीज.
अच्छा, लेडीजमध्ये बघ, सुंदर प्युअर कोल्हापुरी आहे ना या?
हां, सगळ्या प्युअर कोल्हापुरी.
याची काय प्राईस आहे?
याचे 450.
एक तुम्हाला पॅटर्न दाखवतो दुसरा.
हे सेम आहे.
सेम आहे ना? सेम आहे. यामध्ये बघा ही पण सुंदर आहे, व्हाईट पट्टा आहे याला,
हां हां, ही 525.
छान आहे. हा एक दुसरा पॅटर्न आहे,
पैठणी साडी.
पैठणी आहे ना याला वरती पट्टा.
हां हां, पैठणी साडी.
अच्छा, याला नावच आहे पैठणी साडी.
नाव आहे. हां, ही 550.
कितीला ही? अजून दुसरा कोणता पॅटर्न आहे? हा बघा, हा एक कोल्हापुरी सुंदर.
कोल्हापुरी.
ही कितीला आहे?
ही 450.
अच्छा, हा पण एक पॅटर्न चांगला आहे, हो मस्त आहे. कलर कसा, एकच कलर येतो का डार्क ब्राऊन पण येतो?
डार्क ब्राऊन पण येतो. हा का ब्राऊन आहे, हा डार्क आहे.
हा कितीला आहे?
हे 550 रुपये.
ब्लॅक पण आहे का यामध्ये?
हां, ब्लॅक पण आहे.
अच्छा, ब्लॅक पण आहे.
Black, brown, white.
White कुठे आहे?
ठीक आहे, व्हाईट.
अच्छा, ही व्हाईट, व्हाईट पट्टा.
हां, सिल्वर, गोल्डन, कॉपर.
ही
ही 625.
याचा पट्टा वेगळा आहे ना?
हां
हे लग्नासाठी बोला किंवा असं फंक्शनसाठी बोला, खूप छान आहे ना ही चप्पल, मस्त वाटतंय.
हा, हो हो हो.
यामध्ये पॅटर्न हा बघा, हा पण एक पॅटर्न आहे.
या सगळ्या पॅटर्न लावलेत आहे.
हा बघा, हा एक गोल्डन मध्ये आहे,
Silver, golden, copper, Ten.
silver, golden, copper. हा एक वेगळा पॅटर्न आहे. त्याला मधली अशी हे नाही, पट्टी नाही आहे मग.
वेणी नाही. हा, भिंगरी, भिंगरी चप्पल.
ही कितीला आहे?
हां, 550.
550.
400, 450, 500च्या लाईनमध्ये आहे सगळ्या.
हा बघा, ही एक वेगळी आहे, क्रॉस पट्टा याला, ही क्रॉस पट्टामध्ये. आणि लेडीजमध्ये दादा मी काय बोलतो, आवाजाची चप्पल येते लेडीजमध्ये?
नाही, आवाजाची चप्पल नाही.
लेडीजमध्ये नाही येत ना, जेंट्समध्ये येतात ना त्या?
जेंट्स.
हे कशामध्ये येते?
हे मोजडी.
अच्छा, मोजडी आहे.
हां, ही 350.
ही कितीला आहे? यामध्ये ही बघा, ही पण मोजडीच आहे ना, पण ही लेदरमध्ये आहे काय?
हां, मोजडी नाही, मार्बलमध्ये.
ही कितीला आहे?
ही 525.
यामध्ये हा कलर आहे का दुसरा?
हा, वेगळा कलर. हा बंटू आहे, बंटू.
आणि काय बोलते याला?
बंटू, कोल्हापुरी बंटू.
बंटू. आणि ही कोण घालतं? लेडीज जेंट्स दोन्ही?
जैन दोन्ही पण, दोन्ही पण.
दोन्ही घालतात. कितीला आहे ते?
हां, ही 625.
यामध्ये कलर आहेत का हे?
हा, ब्लॅक, ब्राऊन, टेन असे कलर आहे
पॅटर्न वेगवेगळे आहेत याच्यात. पण कुर्त्यावरती छान वाटतात या चप्पल,
सगळ्यावरती. फॉर्मलवर सगळ्यावरती चालतंय ते.
ही जबरदस्त आहे. याला बेल्ट पण आहे मागे.
हां, सँडल आहे ते.
सँडल आहे काय?
हां,
ही कितीला सँडल?
650.
650. हे बघा, यामध्ये पण हे बूट पण आहेत ना? हे बूट कशामध्ये येतात आता?
हां, PVC सोलमध्ये.
हे बूट कशामध्ये येतात? अच्छा. आणि या मोजडी कशा, जेंट्सचे आहेत का लेडीजचे आहेत? या जेंट्स आहेत त्या?
जेंट्स. हां,
याची काय प्राइस आहे?
550, 600.
ते क्वालिटी जबरदस्त आहे. हा, खालचा सोल पण चांगला आहे.
हां, सगळंच चांगलं आहे.
हे रफ अँड टफ आहे ना एकदम?
हा, रब्बा फॉर्मलवर.
अरे पडली पडली पडली. हे बघा, यामध्ये ही एक वेगळा पॅटर्न आहे. बघा, हा एक वेगळा पॅटर्न आहे. त्या पॅटर्नला काय बोलतात आता?
चार पट्टी.
चार पट्टी. चार पट्टी जेंट्स आहे ना?
जन 550.
ती कितीला आहे आता? 550ला. हा बघा, हा पण सुंदर पॅटर्न आहे. हा पण सुंदर पॅटर्न आहे बघा, छान आहे. त्याच्यावरती दिला पण आहे कोल्हापुरी, सोल पण चांगला आहे. त्यामध्ये गेलं तर व्हाईट पण आहे बघा, व्हाईट आहे, ब्लॅक आहे आणि ब्राऊन आहे.
ब्राऊन आहे.
हा बघा, हा पण एक कलर. हा ही आवाजाची वाटतंय ना?
हा, या आवाज आहे.
थोडा आवाज दाखवा ना मला याचा. जुनी झाल्यावर अजून आवाज येतो ना त्याचा?
हा हा, तेल टाकले की आवाज.
ती कितीला आहे मग आवाजाची चप्पल कितीला आहे ती?
1200, 1500, 2000.
म्हणजे 1200 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे त्यात.
हा हा,
7 नंबर. जेंट्समध्ये काय चप्पल स्टार्टिंग होते?
आज स्टार्टिंग 6 नंबरपासून 11 नंबरपर्यंत.
आणि त्याची प्राइसिंग कशी असते, किंमत, सुरुवात प्राइस?
500, 550, 1000, 1200, 2000.
अच्छा, 500 पासून आहेत.
हां.
हा बघा, हा पॅटर्न बघा.
ती शाहू चप्पल आहे आवाजवाली.
आवाजवाली आहे.
हां, 1800 रुपये.
सुंदर आहे हा, हेवी चप्पल आहे. बघा.
ते आवाजवालीच आहे.
किती फुगलेलं आहे, याने आवाज येत असेल.
सेनापती.
अच्छा, नाव आहे याचं.
हां.
आणि ही कितीला आहे?
ही 1800.
यामध्ये कलर हा बघा, लाल कलर पण आहे.
हां, ही 2200.
ही हेवी किती हो? एवढी हेवी?
हां, 2200.
जड किती आहे ही? पूर्ण याच्यापेक्षा जड येतात.
त्याच्यापेक्षा जड येतात आणखी. येतात.
कलर जात नसेल ना याचा?
नाही, हौशे नऊशे गौशे भरपूर येतात. लवकर लवकर या, ऊन लागते. होय.
हो हो, सुंदर आहे चप्पल एक बघा. ही ब्लॅक, हा एक पॅटर्न आहे बघा, ही एक पॅटर्न मस्त आहे. हे कितीला दादा?
हे 650.
650 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये बघा, हा पण एक पॅटर्न आहे, हा तोच आहे, सेम पॅटर्न आहे. यामध्ये एक दुसरा पॅटर्न हा बघा.
हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, हे सगळं वेगवेगळं आहे.
अच्छा, वेगवेगळे पॅटर्न आहे काय?
हे सगळं वेगवेगळं आहे. तो पट्टा वेगळा, ह्यो पट्टा वेगळा.
ही कितीला आहे मग?
ही 650.
650ला आहे.
हा,
छान आहे. नंबर 11 नंबर आहे आपण.
15 नंबरपर्यंत असतात.
अच्छा, 15 नंबरपर्यंत.
हो.
जेंट्समध्ये अजून कुठली हटकी आहे दादा?
हां, 2200 रुपये.
ही हलकी आहे पण ही.
हा, पेपर कापशी कोल्हापुरी.
हा कलर पण छान आहे, व्हाईट कलर पण थोडा गोल्डन कलर आहे हा.
हां,
हा बघा, हा एक पट्टा मस्त आहे. ही बघा, ही एक सुंदर आहे दिसायला, छान आहे. ही कितीला आहे?
550.
आणि त्याची टोकेरीमध्ये नाही का तुमच्याकडे ती टोकेरीमध्ये? हा, ही बघा, ही एक टोकेरीमध्ये पण खूप चांगली चालते.
महाराजा.
ही महाराजा काय याला बोलतात? ही कितीला?
650.
अच्छा, ही बघा, ही व्हाईट, ही पूर्ण सफेद. ही कितीला जातं सफेद?
550.
यामध्ये छान. ही बघा, ही ब्लॅक आहे, जेंट्समध्ये ही ब्लॅक आहे. ही ब्लॅक कितीला जातं?
625.
सुंदर. आणि शूज आहे तिकडे, शूज पण फॉर्मल आहेत ना हे?
हा, फॉर्मल.
रेग्युलर यूज. कितीला शूजची काय प्राइस आहे?
500, 550, 600 घेईल तसे.
अच्छा, घेऊन तसे.
आणि मी काय बोलत होतो दादा, आपण सर्व्हिस काय देतात ते तुम्ही मगाशी मुलाला बोलले ते?
जर एखादी चप्पल अंगठा तुटला, पट्टा तुटला, वाद तुटला तर ते कस्टमर आल्यानंतर फ्री सर्व्हिसिंग देतो, चार्ज नाही.
हां, फ्री सर्व्हिसिंग. अच्छा,
हां, नो चार्ज, फ्री सर्व्हिसिंग.
पण ते किती दिवस म्हणजे?
असे 6 महिने, 3 महिने.
हां, अच्छा, म्हणजे 6 महिने झाले तरी तुमच्याकडे घेऊन आले तर तुम्ही त्याला फ्री सर्व्हिस देणार.
हां हां, फ्री सर्व्हिसिंग देतो देतो.
म्हणजे काही जर झालं छोटं मोठं तर लगेच बसून दुरुस्ती करून देणार.
हां, छोटं मोठं काम झालं तर हां देतो देतो देतो.
तेव्हा चांगली सर्व्हिस देतात दादा. आणि दुकान कसं चालू असतं दादा डेली?
सकाळी 11 ते रात्री 10 रोज चालू असतं रोज.
पण रोज चालू असतं, संडे पण बंद नाही?
नाही नाही
संडे पण बंद आहे. आणि तुम्ही ऑनलाईन करत नाही ना, शॉपवरतीच ना?
नाही नाही, शॉपवर, ऑनलाईन नाही करत आम्ही.
हा, हे बघा दादा ऑनलाईन करत नाही म्हणून दादांचा नंबर देणार नाही. जे काय असेल ते दादांच्या इथं शॉपवरतीच डायरेक्ट, म्हणजे रोज चालू असतं, त्यामुळे तुम्ही इथं शॉपवरती येऊ शकतात.
हो,
ही बघा, ही एक लेडीजमध्ये खूप सुंदर चप्पल आहे.
नाही,
ही बघा, ही पण मस्त आहे. ही कितीला आहे दादा?
ही 625.
सुंदर आहे. यामध्ये लेडीजमध्ये पण खूप छान छान आहेत. हा, आपण एक वेगळाच पॅटर्न आहे. थोडं वरती का हे लेदरच आहे काय?
हा, लेदर समोसा आयटम आहे ती.
कितीला ही?
ही 750.
750. छान. छोट्या नाही आहेत का अशा लहान मुलांच्या छोट्या?
नाही, मग कोल्हापुरी कोल्हापुरी.
नाही, कोल्हापुरीमध्ये आहे छोट्या.
हा आहे.
एकाच साईज बघायला मिळेल मला, कारण की आजकाल कसे लहान मुलं पण खूप आवडीने घालतात ना. हा, हे बघा, ही साईज किती आहे?
8 नंबर.
8 नंबरपासून स्टार्टिंग आहे.
हा, 2 वर्षापासून भरपूर मिळणार तुम्हाला. 2 वर्षावरून 300, 250, 500 घेईल तसे.
हा, आणि त्याची काय प्राइस असते स्टार्टिंग? अच्छा, घ्याल तशी आहे. अच्छा, या.
आपलं कार्ड पण आहे,
ऑनलाईन नाही करत ना तुम्ही? मग कार्ड नको, कार्ड नको.
कार्ड आहे.
हा, नको, कार्ड नको. मग ऑनलाईन नाही करत, मग कार्ड उगाच नंबर टाकून मग
हां
तुम्ही मला बोलणार मग कशाला नंबर टाकला.
हो,
हे बघा, हे असं दुकान आहे आणि सुंदर आहे. लेडीजमध्ये अजून ह्याच आहेत ना? अजून असं वेगळं कोणतं पॅटर्न नाही ना दादा?
नाही अजून नाही.
याच आहेत यांच्याकडे. सोल पण यांच्याकडे आणि सगळं काही आहे. या कितीला याचा मला प्राइस सांगू शकतात या?
हे 750 फुल लेदर, हे 850.
हां, ओके, चालेल दादा, चला धन्यवाद.
ओके.
हां, हे असं शॉप आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.